मित्रांनो, प्रश्न उत्तरे मराठी चॅनलमधले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, कोणते शेअर विकत घ्यावे? इथे वीस शेअर मी देत आहे, ते तुम्ही लगेचच घेऊ शकतात. तत्पूर्वी ही सूचना एकदा वाचून घ्या. तर चला सुरू करूया. सर्वात पहिले आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. ही भारतातील सर्वात मोठी खाजगी कंपनी आहे. Petroleum, petrochemical, refinery, telecom, retail, मनोरंजन आणि डिजिटल सेवा या क्षेत्रात ही प्रमुख काम करते. जिओ प्लॅटफॉर्म, रिलायन्स रिटेल यासारख्या उच्च वाढीच्या व्यवसायांमुळे भविष्यात चांगली वाढ अपेक्षित आहे मित्रांनो. तो पहिल्या नंबरला रिलायन्स इंडस्ट्रीज. पुढचं घेऊया दोन नंबर. दोन नंबर आहे इन्फोसिस. I T क्षेत्रातील दिग्गज कंपनी आहे. डिजिटल सेवा, क्लाउड कॉम्प्युटिंग, सायबर सुरक्षा याच्यामध्ये ही कंपनी मजबूत आहे. मूर्ती याचे फाउंडर आहेत आणि जागतिक स्तर स्तरावर मोठे ग्राहक आधार आहेत. पुढचं घेऊया. तीन नंबर आहे टी सी एस. ही पण I T क्षेत्रातील आणखी एक दिग्गज कंपनी आहे. सॉफ्टवेअर सेवा, कन्सल्टिंग, डिजिटल सेवा या क्षेत्रात व्यापक सेवा देणारी कंपनी आहे. ट्रस्टेड आहे. अतिशय चांगला शेअर आहे हा टी सी एस. पुढचं घेऊया चार नंबर आहे H D F C bank. भारतातील ही सर्वात मोठी प्रायव्हेट बँक आहे. विविध बँकिंग सेवा, कर्ज, डिजिटल बँकिंग या क्षेत्रात अग्रणी आहे. खूप मोठी बँक आहे मित्रांनो. जशी स्टेट बँक ही गव्हर्नमेंटची आहे तशी ही आहे. बिंदास हा शेअर घेऊ शकतात. पाच नंबरचा शेअर आहे H D F C housing finance corporation. घर कर्ज, वैयक्तिक कर्ज. आता मित्रांनो, H D F C bank आणि फक्त एच डी एफ सी याच्यामध्ये फरक आहे. हा फक्त एच डी एफ सी आहे, हा तुम्ही नक्की घेऊ शकतात. I C I C I bank ही पण भारतातील दुसरी मोठी खाजगी बँक आहे. अतिशय चांगला शेअर आहे हा. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही हा सेव्ह करून ठेवू शकतात. याच्यानंतरचं पुढचं घेऊया. पुढे सात नंबरचा आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. ही सर्वात सरकारी बँक आहे, आपल्याला माहितीच आहे. ही पण तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये सेव्ह करून ठेवू शकतात. हिचा पण भाव वाढत असतो सारखा. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे महत्त्वाचे शेअर्स येत आहेत. पुढचं आठ नंबरचं घेऊया I T C. आता ही सिगारेट, हॉटेल, पेपर बोर्ड याच्यात चांगली कंपनी आहे. I T सीचा शेअर घेऊन ठेवा मित्रांनो, कारण याचं विभाजन होऊ शकतं आणि स्कोप याला भरपूर आहे, पहिल्यापासून आहे. अतिशय चांगला शेअर आहे. पुढचं घेऊया. पुढचं नऊ नंबरचं आहे हिंदुस्तान युनिलिव्हर म्हणजे एच यू एल. ही साबण, डिटर्जंट, आईस्क्रीम, तेल, चहा असे वेगवेगळ्या गोष्टी बनवते. अतिशय चांगला पोर्टफोलिओ आहे, जुनी कंपनी आहे, तुम्ही घेऊन ठेवा. याच्यानंतर येते दहा नंबरला एशियन पेंट्स. रंग आणि कोटिंग्सची कंपनी आहे, आपल्याला माहिती आहे, घराघरात रंग लागतो. अतिशय जुनी कंपनी आहे, खूप चांगला आहे व वर्कफोर्स आणि अतिशय ट्रस्टेड कंपनी आहे. मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता पुढचं घेऊया. नंबरचा आहे मारुती सुझुकी इंडिया. आपल्याला माहितीच आहे, मारुती सगळ्यात जुनी कंपनी आहे इंडियामधली.
कार मॅन्युफॅक्चरिंग निर्माता आहे. तर ही पण तुम्ही डोळे बंद करून घेऊन ठेवून द्यायची मित्रांनो. पुढचं घेऊया बारा नंबरचं. याच्यामध्ये बजाज फायनान्स. आता ही लोन देणारी मो सगळ्यात मोठी कंपनी आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही दिवाळी वगैरेला खरेदीला जातात ते तिथे भरपूर लोन कंपन्या असतात. तर ही सर्वात ट्रस्टेड लोन कंपनी आहे. बिंदास घेऊन ठेवा पोर्टफोलिओमध्ये बजाज फायनान्स. पुढचं घेऊया. तेरा नंबरची कंपनी आहे बजाज फिन्सर्व. ही पण बजाजचीच आहे. वित्तीय सेवा कंपनी, कर्ज, विमा, इतर वित्तीय सेवा पुरवते. अतिशय चांगली मजबूत वित्तीय स्थिती आहे. डिजिटल उपस्थितीमुळे ही ग्रोथला खूप चांगली आहे. घेऊन ठेवा मित्रांनो. पुढचं घेऊया. नंबरचा आहे भारती एअरटेल. आता एअरटेलची सर्व्हिस देणारी ही कंपनी आहे. खूप ट्रस्टेड आहे, खूप चांगली आहे. मध्ये कमी हो कमी जास्त होत असते पण चांगली आहे. तुम्हाला जर मित्रांनो काही प्रश्न असेल ना, कमेंट करा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईल. याच्या पुढचा शेअर घेऊया. पुढचा पंधरा नंबरचा शेअर आहे टाटा मोटर्स. आता टाटा मोटर्सची कंपनी खूप चांगली आहे मित्रांनो, खूप जुनी आहे. टाटाचा ट्रस्ट आहे. सध्याच्या ज्या व्हेकल्सचे मॉडेल्स आहेत अतिशय चांगले मॉडेल येत आहेत. नक्की हा स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असला पाहिजे. याच्यानंतरचा स्टॉक घेऊया. नंतर टाटा स्टील, टाटाचीच कंपनी आहे स्टील. आता स्टीलचे भांडे, स्टीलचे खूप युजेस आहेत मित्रांनो आणि टाटा स्टील खूप जुनी कंपनी, खूप जास्त जुनी आहे. तर ही एक कंपनी तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असलीच पाहिजे. पुढचा आहे सतरा नंबरचा पॉवर ग्रीड कॉर्पोरेशन. विद्युत वितरण क्षेत्रातील कंपनी आहे. देशभरात विद्युत प्रसारण आणि वितरण सुविधा, वाढती विद्युत मागणी आणि सरकारच्या विद्युत क्षेत्रातील गुंतवणुकीमुळे वाढीच्या संधी आहेत. पुढचा अठरा नंबरचा स्टॉक आहे N T P C, National Thermal Power Corporation. विद्युत उत्पादन क्षेत्रातील कंपनी, देशभरात विद्युत उत्पादन करणारी कंपनी, खूप चांगली कंपनी आहे मित्रांनो एन टी पी सी. तर ही एक पोर्टफोलिओमध्ये असली पाहिजे. पुढ पुढचा शेअर घेऊया मित्रांनो एकोणीस नंबरचा कोल इंडिया. आता ही देशातील सर्वात मोठी कोळसा उत्पादक कंपनी आहे. नक्की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये कोल इंडिया असली पाहिजे. मित्रांनो काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. चॅनलला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेवटचा शेअर घेऊया मित्रांनो. शेवटचा आहे O N G C. O N G C ही भारतातील सर्वात मोठी पेट्रोलियम कंपनी आहे. पेट्रोलियम क्षेत्रातील खनिज तेल शोध उत्पादन करते. अतिशय चांगली कंपनी आहे मित्रांनो, भरपूर प्रॉफिट देईल तुम्हाला. जर प्रश्न असेल तर काही विचारा. चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.